अल्लीपूर पोलीस स्टेशनचा मनमानी कारभार. दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी 8000 रुपये घेऊन दारू विक्रेत्यांना सोडले. त्यांच्यावर पोलीस अधीक्षक कारवाई करेल काय याकडे लागले ग्रामस्थांचं लक्ष. वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील पोलीस ठाण्यामध्ये सध्या मनमानी कारभार सुरू आहे. अल्लीपूर येथील दोन पोलीस शिपायाने अरुण कोंडेकर यांच्या घरी रेड मारला व अरुण कोंडेकर यांच्या घरून मोहा दारू पकडली व अरुण कोंडेकरला पोलीस स्टेशनमध्ये नेले. तेथे 8000 रुपयांची मागणी केली असा आरोप अरुण कोंडेरेने दोन पोलीस कर्मचारी यांच्यावर केला आहे. 8000 रुपये देशील तर तुला सोडतो, नाही तर तुझ्या घरी असलेली गाडी सुद्धा जप्त करतो व तुला सुद्धा अंदर टाकतो असं म्हणून 8000 रुपयाची मागणी केली. त्यानंतर गावातील एका व्यक्तीने पोलीस स्टेशनला मध्यस्थी करून अरुण कोंडेकर यांच्या घरी जाऊन अरुण कोंडेकर यांची पत्नी कल्पना कोंडेकर हिच्यापासून पैसे घेतले व ते पैसे पोलीस स्टेशन येथील दोन कर्मचारी यांना नेऊन दिले. त्यानंतर पोलीस कर्मचारी यांनी अरुण कोंडेकर यांना सोडले असा आरोप अरुण कोंडेकर यांनी केला आहे. असा प्रकार अल्लीपूर पोलीस स्टेशनमध्ये खुलेआम सुरू आहे. याच्यावर मात्र कोणाचीही वचक दिसून येत नाही. या प्रकरणाची अल्लीपूरमध्ये या परिसरात चांगली चर्चा रंगत आहे. पैसे घेणारे ते दोन पोलीस कर्मचारी कोण व त्यांच्यावर खरंच पोलीस अधीक्षक कारवाई करेल का याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. त्यामुळे अल्लीपूर पोलीस स्टेशन व कर्मचारी यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कायद्याचे रक्षण करणारेच आता भक्षक झाले तर सर्वसामान्य लोक न्याय मागणार तरी कोणाकडे याकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची गरज आहे. या प्रकरणाबाबत अल्लीपूर पोलीस शिपाई यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले, आम्ही अरुण कोंडेकर यांच्या घरी जाऊन रेड केला व दारू पकडली व त्याला पोलीस स्टेशनला आणले, मात्र पैशाची मागणी केली नाही व फक्त रीतसर कारवाई केली असे सांगितले. मात्र दारूवाल्याच्या घरून पैसे आणणारा दलाल कोण? आता पोलीस स्टेशनमध्येही दलालांची भरती चालू आहे का असा प्रश्न जनता करताना दिसत आहे. प्राईम मीडिया 24 साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.